नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपली जी परीक्षा होणार आहे कोणती, तर ती म्हणजे National Talent Search Exam. आपली जी N T S E exam आहेत त्या एक्झामची आपले अभ्यासक्रम काय किंवा पात्रता काय, फायदे काय आहेत किंवा याचे माध्यम काय आहेत, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि जर तुम्ही डबल ओ अकॅडमीची चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला फॉलो करा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर पाहूयात की ही N T S E काय असते नक्की. तर बघा, राष्ट्रीय प्रज्ञा शोध परीक्षा ही एक शिष्यवृत्ती परीक्षा आहे जी राष्ट्रीय स्तरावर कौशल्य, तार्किक तर्क आणि मानसिक क्षमता ओळखण्यासाठी आणि वाढवण्यासाठी घेतली जाते. तर बघा मित्रांनो, आपली जी N T S E परीक्षा आहे, ज्याला आपण काय बोलतो, राष्ट्रीय प्रज्ञा शोध परीक्षा, ही एक शिष्यवृत्ती परीक्षा आहे, म्हणजे ही एक स्कॉलरशिप परीक्षा आहे, बरोबर. आणि जी राष्ट्रीय स्तरावर कौशल्य, तार्किक तर्क आणि मानसिक क्षमता ओळखण्यासाठी आणि वाढवण्यासाठी घेतली जाते. म्हणजे त्यांनी काय म्हणले, जे राष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर म्हणजे राष्ट्रीय स्तरावर कौशल्य, तार्किक तर्क कौशल्य तार्किक तर्क व मानसिक क्षमता म्हणजे मेंटल ॲबिलिटी ओळखण्यासाठी आणि वाढवण्यासाठी आपण ही परीक्षा घेतात, बरोबर. तर बघा, आपली जी N T S E आहेत ह्याचे बघा परीक्षेचे नाव काय आहे, तर परीक्षेचे नाव आपली काय आहे तर N T S E म्हणजे National Talent Search Examination. ही आपली झाली इंग्लिश नेम, बरोबर. आता मराठी नाव काय आहे, तर मराठीमध्ये आपण N T S E ला काय म्हणतात तर सांगा मला. मराठीमध्ये आपण N T S E ला म्हणतात राष्ट्रीय प्रज्ञा शोध परीक्षा. काय तर राष्ट्रीय प्रज्ञा शोध परीक्षा. पूर्ण स्वरूप काय आहे तर National Talent Search Exam. परीक्षेचं पात्र काय आहे तर इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना. ही परीक्षा कोणासाठी आहे तर ही परीक्षा आपल्या इयत्ता दहावीचे जे विद्यार्थी आहेत, कोण तर दहावीचे जे विद्यार्थी आहेत स्पेशली ही परीक्षा त्यांच्यासाठी आहेत. तर जर तुम्ही दहावीमध्ये असेल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात आणि जर तुम्ही नववीमध्ये असेल तर तुम्ही पुढच्या वर्षी ही परीक्षा देऊ शकतात. तरीही तुम्ही आत्ताच प्रिपरेशन करायला स्टार्ट करा. परीक्षेचे स्तर काय आहे तर राज्यस्तर आणि राष्ट्रीय स्तर. राज्यस्तर आहे आणि राष्ट्रीय स्तर आहे. आणि शिष्यवृत्ती काय आहे याची स्कॉलरशिप तर दोन हजार रुपये. याची स्कॉलरशिप काय आहे तर आपले दोन हजार रुपये आहेत, बरोबर. तर पुढे बघूयात आपण पात्रता पाहूयात.
तर बघा, पहिला राज्यस्तर परीक्षा पात्रता. दोन स्तर आहेत आपला, राज्यस्तर आणि राष्ट्रस्तर आहेत, बरोबर. तर पहिली जी आपली राज्यस्तर आहे ह्याची प-, परीक्षा पात्रता पाहूयात काय आहे. तर विद्यार्थी केंद्रित विद्यालय, सैनिक शा-, शाळांच्या सह कोणत्याही मान्यप्राप्त, मान्यप्राप्त शाळेत शिकत असावा. म्हणजे ज्या विद्यार्थी ही पेपर देऊ शकतात ते विद्यार्थी केंद्र विद्यालय असूया किंवा सैनिक शाळेंच्या शा कोणत्याही मान्यप्राप्त मान्यप्राप्त शाळा असले गरजेचं आहे, तो मान्यप्राप्त शाळेत शिकत असावा. त्यानंतर बघा, उमेदवारांनी पहिली, पहिली व मध्ये साठ प्रतिशत पेक्षा जास्त गुण मिळावे आवश्यक आहे. म्हणजे जे उमेदवार आहे, म्हणजे जे स्टुडंट्स पेपर देणार आहेत ते म-, दहा ॲक्च्युली ते दहावी आहेत, दहावीमध्ये साठ प-, साठ टक्केपेक्षा जास्त गुण मिळावा. दहावीमध्ये किती तर दहावीमध्ये साठपेक्षा जास्त गुण मिळावा. तर हे बघा, ही आपली झाली पहिली स्टेज, बरोबर. ही आपली स्टेज वन झाली. आता दुसरा स्टेज पाहूयात, राष्ट्रीय स्तर परीक्षा पात्रता. दुसरी स्टेज काय आहे तर ज्या विद्यार्थ्यांना एन टी एस सी परीक्षेच्या पहिल्या स्टेजची परीक्षा पास केलेली असावी तेव्हाच ते दुसऱ्या स्टेजची परीक्षेसाठी बसू शकतात. म्हणजे आपल्या इथे दोन स्टेज असतात, कोणते कोणते तर पहिला आणि दुसरा. पहिली जी स्टेज आहे ती राज्यस्तर परीक्षा आहे. जर तुम्ही राज्यस्तर परीक्षामध्ये पूर्ण केले, म्हणजे जर तुम्ही सिलेक्ट झाले किंवा तुमची सिलेक्शन झाली तरच तेव्हाच तुम्ही ही राष्ट्रीय स्तर परीक्षा पात्रता देऊ शकतात. म्हणजे तेव्हाच तुम्ही स्टेज टू साठी, अ, हे आहेत, ॲप्लिकेबल आहेत, बरोबर. तर आपली स्टेज टू आता आपण पाहूयात ही आपली जी एन टी एस सी होणार आहे, एन टी एस सी जी होणार आहे ह्याची अभ्यासक्रम काय आहे तर आपल्याला माहिती आहे अभ्यासक्रम खूप गरजेचा असतं, बरोबर. तर बघा, ह्यामध्ये आपल्याला दोन पेपर आहेत, मॅट आणि सॅट. मॅटमध्ये काय आहे तर मेंटल ॲबिलिटी टेस्ट आणि सॅटमध्ये काय आहे तर स्कॉलस्टिक टेस्ट, बरोबर. मॅटमध्ये आपल्याला एकूण शंभर प्रश्न विचारले जातात, किती मिनिटासाठी तर एकशे वीस मिनिटासाठी, म्हणजे दोन तासचे हे पेपर असतात, किती तर टू आवर्स. आणि स्कॉलिस्टिक ॲबिलिटी म्हणजे ही आपल्याला एकशे वीस मिनिटात असतात, शंभर प्रश्न असतात एकशे वीस मिनिटासाठी. माध्यम काय आहे तर पाहूयात, ह्याची माध्यम काय आहे तर बघा, एन टी एस सी परीक्षेचे पेपर पहिला इंग्लिश मीडियम, मीडियम मीडियम आणि हिंदी मीडियममध्ये घेतला जातो. तर बघा, आपली जी एन टी एस सीची परीक्षा आहे ती इंग्लिश मीडियम आणि हिंदी मीडियममध्ये घेतला जातो. जे विद्यार्थी इंग्लिश मीडियममधून असतात त्या विद्यार्थी इंग्लिशमध्ये पेपर देतात, देऊ शकतात. म्हणजे बघा, जर तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये असेल तर तुम्ही हा इंग्लिशमध्ये पेपर देऊ शकतात. जे विद्यार्थी हिंदी मीडियममध्ये आहेत ते असतात ते विद्यार्थी हिंदीमध्ये पेपर देऊ शकतात. म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की हिंदी मीडियममध्ये आहे तरी इंग्लिश मीडियम, तसं काही नाही. तुम्ही ज्या मीडियममध्ये इंग्लिश किंवा हिंदी असो त्या मीडियममध्ये तुम्ही हा पेपर देऊ शकतात.
आता बघा, ही तर झाली आपली अभ्यासक्रम काय होता किंवा कोणत्या माध्यममध्ये आपण देऊ शकतात हे सगळं झालं, बरोबर. किंवा एन टी एस ई परीक्षा काय असते, किती स्टेज असतात, बरोबर. पण मित्रांनो, आता आपली जी एन टी एस ई परीक्षा आहे ती आपण का देऊ, ही परीक्षा द्यायची काय फायदे आहेत, आपल्याला काय मिळणार आहे हे पाहूया. तर बघा, एन टी एस ई परीक्षा दिल्यामुळे तुम्हाला प्रायव्हेट सेक्टर, पब्लिक सेक्टर म्हणजे सरकारी नोकरी आणि प्रायव्हेट प्रायव्हेट नोकरीमध्ये सुद्धा यांचा फायदा होतो. आपली जी स्कॉलरशिप भेटते ती तर वेगळीच, बरोबर, ती तर वेगळीच ठेवू आपण. पण जर आपण एन टी एस ई परीक्षा दिली, त्या दिल्यामुळे तुम्हाला प्रायव्हेट सेक्टर जॉब आणि पब्लिक सेक्टर जॉब म्हणजे सरकारी नोकरी आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरी तुम्हाला सुद्धा यांचा फायदा होतो. बघा किती खूप फायदे आहेत एन टी एस ई पेपर दिल्यामुळे. तर बघा मित्रांनो, बरोबर, ही झाली आमची जी एन टी एस सीची परीक्षा होती त्याची माध्यम झाली, अभ्यासक्रम झाला, बरोबर, पात्रता काय होती किंवा ह्या परीक्षेचे नाव काय, हे सगळं झालं. तर मित्रांनो आता बघा, आपली ही एन टी एस सीची आपल्याला माहिती आहे, आपल्या स्कॉलरशिप कोणतीही परीक्षा असू द्या, हे सगळं आपल्याला माहिती की असं होणार आहे, हे होणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही या पेपरमध्ये पास होण्यासाठी प्रिपरेशन खूप गरजेचं आहे, बरोबर. पण तुम्हाला आता विचार येत असेल की आपण प्रिपरेशन कुठनं करू. तर मित्रांनो, स्पेशली तुमच्यासाठी डी डबल ओ अकॅडमी आहेत, यांनी स्पेशली जे स्कॉलरशिपचे मुले आहेत यांच्यासाठी एक ऑनलाईन बॅच ओपन केलेलं आहे. तर या ऑनलाईन बॅचचं नाव ही स्कॉलरशिप परीक्षेसाठी ऑनलाईन बॅच ओपन केलेलं आहे. या ऑनलाईन बॅचमध्ये आपण संपूर्ण विषयांची तयारी घेतो. त्यानंतर आपली जी क्लासेस, आपली जी लेक्चर्स असतात ते बेसिक टू ॲडव्हान्स लेवलमध्ये असतात. क्लासेस आपली लाईव्हही असतात आणि रेकॉर्डेडही असतात. त्यानंतर आपण प्रिव्हियस इयर पे जुना प्रश्नपत्रिका सराव म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पण सोडवतात. फ्री डाऊट सेशन आहेत आणि विद्यार्थी पालक मार्गदर्शनही आहेत. आणि जास्ती माहितीसाठी तुम्ही या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपही करू शकतात. तर मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you. आणि जर तुम्ही डबल ओ अकॅडमीचे स्कॉलरशिप चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.